वाघोलीकरांचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी wagholi लोहगाव भामा आसखेड पाणी पुरवठा योजना या प्रकल्पासाठी आमदार माऊली आबा कटके यांनी सातत्यानं पाठपुरावा केला असून सदरील योजनेला मंजुरी मिळाल्यानं लवकरच वाघोलीकरांची तहान मिटणार आहे. या योजनेच्या अनुषंगानं vidhansabha निवडणुकीत निवडून आल्यानंतर माऊली आबा कटके यांनी संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन कामाबाबत सूचना देखील केल्या आहेत. माऊली आबांनी मागील दोन तीन वर्षात प्रशासक तथा आयुक्त श्री विक्रम कुमार यांची सातत्यानं भेट घेऊन वाघोलीच्या पाणी प्रश्नावर चर्चा करून त्यावर तोडगा काढण्याची भूमिका घेतली. पुणे महानगरपालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या wagholi, लोहगाव आणि खराडीच्या परिसरात पाणी पुरवठा तसेच भूमिगत ड्रेनेज लाईन टाकण्यासंदर्भात सातत्यानं पाठपुरावा केला आणि भामा आसखेड योजनेचं पाणी वाघोलीपर्यंत आणणं शक्य असल्याचं देखील निदर्शनास आणून दिलं. तसंच नगर रस्ता भागासाठी भामा आसखेडच्या पाण्याचं नियोजन असताना महापालिकेत समावेश झालेल्या वाघोलीवर पाण्याबाबत अन्याय करण्यात येऊ नये अशी मागणी देखील त्यांनी वेळोवेळी लावून धरली. त्याचंच फलित म्हणजे आज wagholi आणि परिसरामध्ये नवीन सहा टाक्या आणि अस्तित्वात असणाऱ्या सहा टाक्यांच्या माध्यमातून परिसरातला पाणी प्रश्न सोडवण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत लोहगाव आणि wagholi परिसरामध्ये जी एस आर आणि ई एस आर टाक्या बांधण्यात येत असून यापैकी वाघोलीमध्ये एकूण बावीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या नवीन सहा टाक्या बांधण्याचं नियोजन आहे. तसेच नव्यानं पाण्याच्या लाईन विकसित करण्यासाठी लोहगाव आणि वाघोलीमध्ये विविध ठिकाणी मुख्य एम एस पाईपलाईन नऊशे मिलीमीटर व्यास, आठशे मिलीमीटर व्यास, सातशे मिलीमीटर व्यास, सहाशे मिलीमीटर व्यास आणि पाचशे मिलीमीटर व्यास तसेच एकशे दहा मिलीमीटर व्यासाच्या एच डी पी ई वितरण पाईप अशा विविध व्यासाच्या लाईन विकसित करण्यात येणार आहेत. या प्रकल्पांतर्गत पहिली टाकी ही लोहगाव रोड, भावडी रोड, wagholi गाव आणि आसपासच्या परिसरासाठी बांधण्यात येणार असून पंचेचाळीस लाख लिटर क्षमतेच्या या टाकीचं बांधकाम डायमंड वॉटर पार्क इथं डोंगरावर होणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची पाण्याची टाकी ही साई सत्यम पार्क, उबाळे नगर, खांदवे नगर आणि आसपासच्या परिसरासाठी असून पंचवीस लाख लिटर क्षमतेची सदरील टाकी ही P M R D A amenity, Satav शाळा, रिलायन्स डिजिटल यामधून जाणाऱ्या रस्त्याजवळ बांधण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची पाण्याची टाकी ही केसनंद रोड आणि आसपासच्या परिसरासाठी उपलब्ध होणार असून सुमारे चाळीस लाख लिटर क्षमतेची ही टाकी garden reservation P M R D A survey number चारशे वीस इथे उभारण्यात येणार आहे.
तसेच चौथ्या क्रमांकाची पाण्याची टाकी ही Bakori road, Ivy estate road आणि आसपासच्या परिसरासाठी असणार आहे. आयव्ही इस्टेट डोंगरावर S N B P school इथं बांधण्यात येणाऱ्या या टाकीची क्षमता चाळीस लाख लिटर इतकी असणार आहे. पाचव्या क्रमांकाची पाण्याची टाकी आव्हाळवाडी रोड आणि आसपासच्या परिसरासाठी असून छत्तीस लाख लिटर क्षमतेची ही टाकी बाजारतळ म्हणजेच गायरान इथे बांधण्यात येणार आहे. तर पस्तीस लाख लिटर क्षमतेची सहाव्या क्रमांकाची पाण्याची टाकी तलाठी कार्यालय इथे उभारण्यात येत असून या टाकीच्या माध्यमातून बाईफ रोड, डोमखेल रोड आणि आसपासच्या परिसरासाठी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त सध्या वापरात असणाऱ्या कटकेवाडी, फुलमळा रोड, साई सत्यम पार्कसह wagholi गावात असलेल्या सहा टाक्यांचाही समावेश करून व्यापक पाणी पुरवठा सुनिश्चित केला जाणार आहे. साधारणतः दोनशे तीस कोटी रुपयांच्या या योजनेअंतर्गत लोहगाव रोडवरून वाघोलीकडे पाईपलाईन येणार आहे. यात मुख्य इनपुट लाईन ही पंधरा किलोमीटरची असणार आहे, तर अंतर्गत वितरण लाईन्स या तीनशे पासष्ट किलोमीटरच्या असणार आहेत. सदरील योजनेचा कालावधी हा तीस महिन्यांचा असून या कालावधीमध्ये प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्धार आहे. या योजनेअंतर्गत अंदाजे दोनशे एकवीस लाख लिटर पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. विशेष बाब म्हणजे सन दोन हजार बावन्न पर्यंतच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून सदरील प्रकल्प नियोजित करण्यात आलेला आहे. एकूणच या सर्व नियोजनामुळे wagholi परिसरातील सर्व सोसायट्या, वाड्या, वस्त्या आणि प्लॉटिंग परिसराचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लागणार आहे.